जय श्रीकृष्ण. आदरणीय व्यासपीठ बंधू आणि भगिनींनो, आज डॉक्टर्स डे निमित्त सिनियर आणि ज्युनियर दोन्ही दोन्ही डॉक्टरांचा सत्कार झाला आहे. प्रामुख्यानं आजचा दिवस सिनियर डॉक्टरचा सत्कार करण्याचा होता. सिनियर शब्दाचा अर्थ होतो वडीलधारे, वयस्कर. ज्यांचा ज्याचा सत्कार झाला आहे सिनियर डॉक्टर्स म्हणून, वडील म्हणून, त्यात मीही आहे. आम्ही वडील आहोत का? आम्ही वडील आहोत का? वडील कुणाला म्हणावं? एक संन्याशी दारामध्ये भिक्षा मागण्यासाठी आलाय. पाचच मिनिट बोलतो, घाबरू नका. संन्याशी दारात भिक्षा मागण्यासाठी आलाय. भिक्षावाडामध्ये असा आवाज आलाय, घरामध्ये सून चपात्या करते. रेकॉर्ड करायला बघत नाही, रेकॉर्ड करायला. घरामध्ये सून चपात्या करते, सासू अंगणात उभी आहे. संन्यासाला जास्त वेळ दारात उभं करू नये भिक्षा मागताना, दोष लागतो, पटकन भिक्षा द्यावी. सुनेच्या कानावर शब्द पडला, भिक्षा वडामाई. तव्यावर चपाती होती, ती ताटात टाकली, पटकन तव्यावरची गरम गरम चपाती घेतली आणि सून धावत गेली आणि संन्यासाच्या झोळीत टाकली. झोळीत टाकल्यानंतर संन्यासानं, बोलू नका, संन्यासानं त्या सुनबाईला एक प्रश्न केला की बाई, तुझी मला चपाती वाढलीस ती शिळी आहे का ताजी आहे? तव्यावरची चपाती आहे, तव्यावरची चपाती आहे. त्याच्या झोळीत टाकली. मग त्याने प्रश्न केला की बाई, पोळी ताजी आहे का शिळी आहे? सून म्हणते शिळी आहे बाबा. दारात सून होती बाजूला, सासू होती बाजूला. सासू धावत आली, म्हणले तुला काही लाज वाटते का नाही? सुनाला म्हणते तव्यावरची चपाती, त्यातून वाफा निघतात आणि तू शिळी म्हणते? म्हणले शिळीच आहे. संन्यासी म्हणतो, बाळ तुझ्या नवऱ्याचं वय काय? तर ती म्हणली माझा नवरा अजून जन्मालाच आला नाही, माझा नवरा अजून जन्मालाच आला नाही. सासू म्हणते अगं लाज गेली का, माझं पोरगं तुझा नवरा आहे, नवरा जन्माला आला नाही म्हणती, काय बोलतेस? हो म्हणले सासूबाई, माझा नवरा जन्माला आला नाही. संन्याशी म्हणतो तुझे सासू सासरे काय वयाचे? म्हणले खूप लहान आहेत, अजून पाळण्यात झोपतात. सासू सासरे पाळण्यात झोपतात? म्हणले हो.
म्हणले बाई तुझं वय काय? ती होती चाळीस वर्षाची. बाई तुझं वय काय? म्हणले माझं वय वीस वर्ष. होती चाळीस, सांगितलं वीस. सासू म्हणली अगं चाळीस वर्षाची घोडी आहे, काय वीस वर्ष सांगते, तुला काही लाज वाटते का नाही? संन्याशी पुढं खोटं बोलायलीस? संन्याशी सासूला म्हणतो बाई थोडं थांबा, मी तिला विचारतो. संन्याशी म्हणतो बाई तुझ्या नवऱ्याचं वय काय? तर तू म्हणती माझा नवरा अजून जन्मलाच नाही. काय कारण आहे बाई? तुझं लग्न झालं, लेकरं बाळ, तू म्हणती माझा नवरा जन्मला नाही. म्हटले महाराज माझा नवरा रोज दारू पिऊन येतो आणि गाढवासारखा लोळतो, तो अजून जनावरात आहे, माणूस म्हणून जन्माला आला नाही, म्हणून माझ्या नवऱ्याचा जन्मच झाला नाही. व्हेरी गुड म्हणलं. संन्याशी म्हणतो व्हेरी गुड. म्हणले सासू सासरे पाळण्यात खेळतात, ते तर म्हातारी आहेत. म्हणले माझ्या सासऱ्याला शंभर एकर जमीन आहे, माझ्या नवऱ्याने पंच्याण्णव एकरचा काटा काढा, फक्त पाच एकर ठेवलंय. माझ्या नवऱ्याला माझे सासू सासरे दाबू शकले नाही, बालबुद्धी आहे, त्यांना संसार करता आला नाही. जे बालिश आहेत, नवरा बालिश, सासू सासरे बालिश, म्हणून पाळण्यात खेळतायत. म्हणले चपाती ताजी आहे, वाफा निघतात, तू शिळी का म्हटली? जे आपल्या कष्टाचं आहे महाराज, जे आपल्या कष्टाचं आहे ते वाढावं, ते ताजं आहे. आयत्या पिठावर रेगा मारतो, सासू सासऱ्याची कमाई ते शिळं आहे. म्हणले माझ्या माझ्या कमाईचं नाही म्हणून शिळं आहे, ताजं असो ना शिळं आहे. आता दहा मिनिट बोललं तरी चालेल तुम्हाला. <laughs> ओके ओके, पाच मिनिटच बोलतो, पाचच मिनिट बोलतो. म्हणले बाई सगळं झालं, झालं झालं बाई सगळं झालं, बाई सगळं झालं, पण तू चाळीस वर्षाची आहे, तू वीस वर्षाची कशी म्हणते? म्हटले ऐका महाराज, मी चाळीस वर्षाची आहे खरं आहे, लग्न झाले, मला मुलं बाळ आहेत, मी चाळीसचे मी चाळीसचे आहे, पण मी माझं वय वीस सांगितलं. याचं कारण आजपासून वीस वर्षापूर्वी आजपासून वीस वर्षापूर्वी मी माझ्या गळ्यात तुळशीची माळ घातली आणि पांडुरंगाला शरण गेले आणि पांडुरंगाची भक्ती करू लागले. ज्या दिवशी गळ्यात तुळशीची माळ घातली आणि पांडुरंगाला शरण गेले, पांडुरंगाची भक्ती करू लागले, त्या दिवशी माझा जन्म झाला. आणि हे मी वीस वर्षापूर्वी केलंय म्हणून मी वीस वर्षाची मी वीस वर्षाची आहे. माझे मागचे वीस व्यर्थ गेले. आम्ही सिनियर आहोत, आम्ही सिनियर आहोत, वडीलधारे आहोत. वडिलाच्या व्याख्यात बसतो का? काय वडिलाची व्याख्या?
आमच्या आमच्या लेखी काय व्याख्या? जयाचे आयुष्य धाकुटे होय, बळ प्राज्ञा ही जिरोणी जाय, तयाचे नमस्कारी ती पाय वडील म्हणून. नव्वद वर्ष वय, मरायला टेकले, बसली जागा उठत नाही, जीभ तोंडात फसली आहे. अशा मरायला टेकलेल्या म्हाताऱ्याला आम्ही वडील म्हणतो. जयाचे आयुष्य धाकुटे होय, बळ प्राज्ञा जिरोणी जाय, तयाचे नमस्कारी ती पाय वडील म्हणून. ये मृत्युलोकीचे उपराटे, आहा कटकटावो कटे, जरी अर्जुना अवचटे जन्माला अशी येते. नव्वद वर्षाचे वय, मरायला टेकले, बसली जागा उठत नाही, चार माणसं धरावं लागतं तेव्हा उठता येतं. तयाचे नमस्कारी ती पाय वडील म्हणून. मरायला टेकलेल्या माणसाला आम्ही वडील म्हणतो. तो वडील आहे का? ज्ञानोबारायाचे लेखी कोण वडील? श्रुती स्मृतीचे अर्थ आपणच होऊन मूर्त, अनुष्ठाने जगा देत वडील जे जे. श्रुती स्मृतीचे अर्थ आपणची होऊन मूर्त, अनुष्ठाने जगा देत वडील जे जे. जो वेदासारखं वागतो, गीतेसारखं वागतो, ज्ञानेश्वरीसारखं वागतो, गाथेसारखं वागतो, ज्ञानेश्वरी गीता गाथा वाचतो आणि तो संदेश जगाला देतो, तो वडील असतो. श्रुती स्मृतीचे अर्थ आपणच होऊन मूर्त, अनुष्ठाने जगा देत वडील जे जे. मग आम्ही वडील आहात का? जवळ बाळ बळिया वाडे, भोजे नाचती कोडे, आयुष्य निमाले अतुल्याकडे, हे ग्लानीचे नाही. बाळ मोठं होत चाललंय, एक वर्ष आयुष्याचा तुकडा खाऊन गेलाय, बाळ खाऊन गेला आयुष्याचा. एखाद्या माणसाला सुळावर द्यायचंय, जस्ट मिनिट, वन मिनिट, एखाद्या माणसाला सुळावर द्यायचंय, तो पळत गेला, मरण जवळ आलं, दमाने गेला, पाच मिनिटांनी मरण लांबलं. आयुष्य कमी होत चाललंय. जवळ बाळ बळिया वाडे, तो तो भोजे नाचती कोडे, आयुष्य निमाले अतुल्याकडे, हे ग्लानीचे नाही. आम्ही वाढतोय, पाच दहा पंधरा वीस मोठे होत चाललोय, गुड्या उभारतो, केक कापतो, वाढदिवस करतो. अरे आम्ही मृत्यूच्या जवळ चाललो. वाढदिवसाच्या दिवशी चुना घालून बोंब मारावी, हातावर चुना घाला आणि बोंब बोंब लाव, माझं एक वर्ष आयुष्य कमी झालं. आम्ही गुड्या उभारतो आणि हॅपी बर्थडे म्हणतो. व्हॉट्सअपवर तेच good morning, good good evening, happy birthday, happy birthday. ये मृत्युलोकीचे उफाटे हा कटा ओकटे. हे मृत्युलोकीचं कसं उरफाट आहे म्हणले. आम्ही वडील आहोत का? नाही आहेत. जो गीता गाथा ज्ञानेश्वरी वाचतो आणि त्याच्यासारखं वागतो तो वडील असतो. ज्या दिवशी आम्ही तुळशीची माळ गळ्यात घातली आणि पांडुरंगाच्या भक्तीला लागलो, तो आमचा पुनर्जन्म असतो, तो आमचा जन्मदिवस असतो. मग ज्या दिवशी तुम्ही माळ घातली, भले माळ घाला नका घाला नका घालू, पण पांडुरंगाला शरण जा, ॲटलिस्ट त्याचं नामस्मरण करा, त्या दिवशी तुमचा जन्म झाला. आपल्या छातीवर हात ठेवा आणि आपण कुठे आहोत ज्याने त्याने तपासून पाहावं. आणि म्हणून मला एवढंच म्हणायचं आहे की आज आमचा वडील म्हणून सत्कार केलाय, सिनियर म्हणून सत्कार केलाय, आम्ही वडील आहोत का? आम्ही वडील आहोत का? I doubt, I doubt, I doubt. Jai Shrikrishna.